बघा, पुन्हा एकदा तीच दशक आणि तोच दर्रा घेऊन झालेल्या विजयी प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीचे मानकरी किंग मेकर रवी भाऊ चव्हाण ग्रुप अंबातांडा यांचा घरचा साज आदात पब्लिक किंग बाजी आणि ओव्हरटेकचा बेताज बादशाह बिरजाय. विरुद्ध गाडी बघा, रुद्रा ग्रुप बलिराम राठोड हिवरखेडा यांचा रुद्रा आणि सचिन राठोड जनोने यांचा मथुर आहे. विजयी गाडी बघा. अरे जलने लगा है जमाना सारा, क्योंकि चलने लगा है नाम हमारा. अशी बघा बाजी आणि बिरजाची गाडी. गाडीचे ड्रायव्हर बघा, गुलालाचे बेताज बादशाह संदीप भाऊ राठोड आणि परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणजे हंसराव चव्हाण, तोताराम राठोड, कैलास चव्हाण, दयाराम राठोड, राजूभाऊ घागरे, धारासिंग राठोड, विकास भाऊ ड्रायव्हर, रवी भाऊ चव्हाण, एकनाथ भाऊ राठोड, अशोक राठोड, रवींद्र चव्हाण, बलिराम चव्हाण, सुरेश सोना, कांतीलाल जाधव, दासीराम चव्हाण, अंबरसिंग महाराज भजनकरी, शिवाभाऊ भजनकरी, जीवन चव्हाण, विठ्ठल चव्हाण, जयलाल राठोड, बंटी चव्हाण, भैया राठोड,
किरण चव्हाण, ऋतिक राठोड, दादू राठोड, अर्जुन चव्हाण, करण जाधव, चिकू चव्हाण
आणि सर्व मित्रमंडळ आंबातांडा. या गाडीवर लक्ष द्यायचं बघा. केला तो नाद आणि झाली ती दहशत. गाडी चालकाची आणि मालकाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे लय जणांनी नाद केला, पण जेवढ्यांनी केला तेवढ्यांचा वाया गेला. नाद करा पण आमचा कुठं? अरे तीन फेरा पळूनही तितकंच अंतर आणि निर्विवाद वर्चस्व. अशी बघा ओव्हरटेक किंग बिरजा आणि आदात पब्लिक किंग बाजीची गाडी. दोन्ही आदात वासरे. नाद करा पण आमचा कुठं? अरे शेर का शिकार किया नहीं जाता, बादशाह को दरबार में मारा नहीं जाता. दुश्मनी अपने औकात वालों के साथ कर बेटा, क्योंकि बाप के साथ खेल खेला नहीं जाता. असं बघा किंग मेकर रवी भाऊ चव्हाण ग्रुप अंबातांडा यांचा घरचा साज आदात पब्लिक किंग बाजी आणि आदात ओव्हरटेकचा बादशाह बिरजा. नाव लक्षात ठेवा, बाजी आणि बिरजा. अरे तू नया है बेटा, हमने खेल पुराने खेले हैं. जिनके दम पे तू उछलता है वो हमारे पुराने चेले हैं. असं बघा किंग मेकर रवी भाऊ चव्हाण ग्रुप अंबातांडा यांचा घरचा साज आदात पब्लिक किंग बाजी आणि आदात ओव्हरटेक किंग बिरजा. नाव लक्षात ठेवा, बाजी आणि बिरजा.
धडक मारी झडप शिकारीचा तो वाघ, धडक मारी झडप शिकारीचा तो वाघ. आम्ही कधीच नसतो माग ना, साऱ्या अड्ड्यात लावतो आग. आम्ही कधी.